दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, या गाण्याच्या ओळीप्रमाणे हिंगोलीच्या कुरुंदा गावात तब्बल 22 वर्षांनी जिल्हा परिषद शाळेतील बालमित्र मैत्रिणी एकत्र आलेत. हिंगोली जिल्ह्यात असा पहिलाच वर्गशिक्षक आणि विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम पार पडला असावा. एक दिवसाची शाळा शिकूया, पुन्हा एकदा लहान होऊया. चला तर मग या जुन्या बालमित्र मैत्रिणींच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देऊया. युवाक्रांती न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. मंडळी, ही लगबग तयारी कोणत्या विवाह सोहळ्याची किंवा विजयी मिरवणुकीची नाहीये, तर ही लगबग आहे तब्बल 22 वर्षांनी हिंगोलीच्या कुरुंदा गावातील जिल्हा परिषद शाळेत एकत्र आलेल्या बालपणीच्या दहावीच्या 2001 सालच्या विद्यार्थ्यांच्या मेळाव्याची. खरं तर बालपणीचा शाळेतील हा क्षण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात फक्त एकदाच येतो, पण हा क्षण प्रत्येकाला मोठं झालं की पुन्हा पुन्हा यावासा वाटतो. सकाळचा शाळेचा घंटा वाजला की एका रांगेत उभं राहून राष्ट्रगीत आणि प्रार्थनेची वेळ. बालपणी खो खो, क्रिकेट आणि मैदानी खेळ यांनी याच मैदानाच्या मातीत रुजल्यात या कुरुंदा गावच्या जिल्हा परिषद शाळेतील बालवर्ग मित्र मैत्रिणींच्या आठवणी. शाळेतील शिकवतानाचा फळा. आजच्या धावपळीच्या जीवनात कोणाला आपल्या रोजच्या दैनंदिन कामातून वेळ काढायला फुरसत आहे? पण या विद्यार्थ्यांनी हा वेळ काढून बालपणीच्या आठवणींना उजाळा दिलाय. बालपणीचे हे वर्गमित्र लहान असताना एकमेकांच्या सुखादुःखात, आनंदात सहभागी होतेच, पण आता सुद्धा हे वर्गमित्र या डिजिटल युगात व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात आहेत. काही वर्गमित्रांनी या जगाचा निरोप घेतल्याचं दुःख त्यांच्या मनातून गेलं नाहीये. आता सुद्धा हे वर्गमित्र मैत्रिणी एकमेकांना मदत करतात आणि सुखादुःखात धावून जातात.
1 ते 2001 पर्यंत शिक्षण केलं आम्ही इथे आणि आमचं फ्रेंड सर्कल खूप छान आहे. जे आमच्यात राहिलेले नाही आहे त्यांच्याबद्दल खूप दुःख वाटते आम्हाला की ते आमच्यात आहे नाही आता सध्या म्हणून. आणि आमचे जे वर्ग शिक्षक वगैरे होते त्यांनी आम्हाला एवढी शिस्तबद्ध लावली की आम्ही आज त्यांच्यामुळे स्वतंत्र पायावर उभे आहोत, बरोबर. आणि इथं आम्हाला येऊन खूप आनंद होत आहे. जुन्या आठवणी, लहानपणीच्या आठवणी आमच्या ताजा झालेल्या आहेत, तर खूप छान वाटत.
बालपणी वर्गमित्रात भांडण होणं साहजिकच, पण 1 ते 2 दिवसात ते भांडण तितक्याच प्रेमाने मैत्रीत बदललं देखील.
आणि पूर्ण आयुष्य इथंच घडून गेले.
सॉरी.
आणि आपले सर पण आहेत, सर आहेत, आपले जो मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला जीवनाच्या बारीक बारीक गोष्टी अशा शिकवल्यात की आम्ही आतापर्यंत ते आमच्या जीवनात घेऊन येतो आणि एक एक गोष्ट त्यांची आठवण.
सर्वजण 2001 2002चे दहावीचे वर्गमित्र जमलेलो आहोत.
आम्हाला असं वाटलं की काहीतरी कार्यक्रम व्हावा, सगळे वर्गमित्र बालपण आमचं या शाळेमध्ये गेलेलं आहे, बालपण एकदा पुनश्च एकदा येऊन असं साजरं करण्यात यावं म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळे सर्व मित्रांचे खूप खूप आभार.
आज असं ठरवलं होतं आम्ही की सर्व बालमित्र 2001-2002ची बॅच एक दिवसाची शाळा का होईना आज भरवायची होती आम्हाला, म्हणून सर्व मित्र मैत्रिणी आम्ही एकत्र आलो आणि आज कार्यक्रम हा ठेवलेला. लहानपणीच्या अशा भरपूर आठवणी आहेत, जे लहानपणीचे खो खो खेळ, क्रिकेट, हे कार्यक्रम आज पूर्ण राबवणार होतो आम्ही.
शिक्षक देखील उपस्थित आहेत या ठिकाणी. शिक्षक वर्ग
हा, पूर्ण आमचा बालपणीचा जे शिक्षक स्टाफ होता ते पूर्ण आलेले आहे तिथं. विशेष म्हणून Painjane sir, Dadke sir, Kanthale sir, Gade madam, आज सर्व स्टाफ आलेला आहे.
आज आमची 2001ची बॅच आहे, 1-2ची बॅच आहे. आम्हाला असं वाटलं बॅचमध्ये 20 वर्षानंतर आम्ही सगळे आमच्या वर्गाचे शिकलेले आहे ते आम्ही एकत्र व्हावं असे या कारणास्तव आम्ही पूर्ण बॅच म्हणजे कार्यक्रम ठेवला गेट टुगेदरचा. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही मुलीला, आमच्या मुलाला आमंत्रित करून बोलवलं. ते जुन्या आठवणी येतील त्या निमित्त आम्ही सर्व कार्यक्रम असा घेतलेला आहे.
काय आनंद वाटतो आज सगळे बालमित्र एकत्र आले?
आज एवढा आनंद वाटतो की आम्हाला की आमचे 20 वर्षानंतर आमचे मित्र मैत्रिणी आज आम्हाला हे झाले, एवढा फार आनंद वाटतो आम्हाला. फार दुःख वाटते त्यात आमचा सुनील जाधव असू द्या, त्यानंतर शंकर कोळेकर, जे वारलेले आमचे नरेश कुंबरे, फार दुःख वाटते त्याचं, ते आज आमच्यात नाही त्याचं ते फार खंत वाटते त्याची.
या शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवून बालपणीच्या वर्गमित्रात कुणी डॉक्टर, कुणी इंजिनियर, कुणी शिक्षक, कुणी ड्रायव्हर, कुणी किराणा दुकानाचा मालक, कुणी गृहिणी, कुणी स्वतःचा व्यवसाय थाटलाय तर कुणी जगाला जगवणारा शेतकरी झालाय. गुरुदक्षिणेच्या रूपाने आपल्या शिक्षकाला अजून पाहिजे तरी काय हो? या गेट टुगेदरची संपूर्ण हिंगोली जिल्हाभरात सध्या चर्चा रंगली आहे. तेव्हा आपण सुद्धा या धावपळीच्या जीवनातून थोडा आपल्या बालमित्रमैत्रिणींच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी वेळ काढला तर उभ्या आयुष्यात अडचणींच्या काळात मित्रच धावून येईल यात काही शंका नाही. तेव्हा पुन्हा एकदा दुःख आडवायाला उंबऱ्यासारखा, दुःख आडवायाला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.